श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो.
बाकी दाखवशील पटकन, पोरांनी अगरबत्ती लावली आहे.
ठीक आहे, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजा असाल. तर मी सिद्धेश भारत कदम तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, आजचा दिवस आहे चौथा आणि आज आम्ही कसारा टू इगतपुरी ट्रॅव्हल करणार आहे. तर आता मी, पतू, रोहित आणि विकी आता आणि रोहन 5 जण चाललेलो आहे. आणि पालखी थोडीच पुढे, आम्ही पालखीच्या पुढे होता, विकी आता येत होता म्हणून आम्ही थांबलो वगैरे त्यासाठी. तर सकाळी चाय वगैरे पिऊन मस्त आहे की फुल एनर्जीमध्ये साईनाथ साईनाथ तेरे मस्त गाणे लागले सकाळ सकाळी, खूप मस्त वाईब आहे. आणि व्ह्यू तर तुम्ही बघू शकता मागे पूर्ण ऑरेंज ऑरेंज ढग झालेले आहेत आणि एक नंबर वाटतं. आणि मस्त आहे की थंडी पण लागते, त्यामुळे सकाळी आंघोळ करताना जास्त होती, पण आता जर थोडी कमी झाली आहे म्हणून काय एवढं वाटत नाही. आता डायरेक्ट इथून नाश्त्याच्या शॉपला पालखी थांबेल, पण आम्ही मध्ये मॅगडीला थांबू, मॅगडी किंवा स्टारबक्सला थांबू. तर तिथे आम्हाला चार्जिंग बिर्जिंग पण करायची आणि खाऊ पिऊ थोडंसं. नंतरला तिथून डायरेक्ट पुढे डायरेक्ट दुपारच्या हॉटेललाच थांबू आम्ही. आम्ही नाश्ता केला तर करू, नाही तर नाहीच मोस्ट ऑफ. काय बोलतो मग रोहित भाई?
साईराम साईराम.
फुल ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग बघा भाई, एक नंबर.
आज फोटो काढणार आहे भावा, आज वन साइड स्टोरी बिरा टाकतोय.
आज फोटो काढायचे म्हणून तर ड्रेसिंग मारले फुल. आम्हाला इंस्टाग्राम
काल दिसलो नाही काहीच तुम्हाला मी ब्लॉग मध्ये, थोडासा मी मागे राहिलेलो, पण आज दिसतो, पण आज दिसतो तुम्हाला मी कंटिन्यू.
खूप खूप कसारा घाटावर सगळ्यात मागे होता. चालेल चालेल, चला.
आमचा बप्पी गाणं बोलतोय,
मफी फुल वन साइड गाणं म्हणत चाललेलं आहे ना.
दाखव बप्पीला, दाखव आपल्या साईनाथ साईनाथ.
टंगडांग टंगडांग साईनाथ साईनाथ तेरे. चला काय भेटू, अशीच मस्ती चालूच राहणार आहे. कालचा ब्लॉग पण तुम्ही बघत नाही असेल तर नक्की जाऊन बघा, फुल एन्जॉय केलेला आहे. आणि हा पण ब्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज आता आलोय मॅगडीला. मॅगडीला तर मस्त की बर्गर वगैरे खातो. मी सगळ्यात इम्पॉर्टंट चार्जिंग लावलं, हे बघा वायर चार्जिंग आहे म्हणून थोडासा पटकन चार्जिंग वगैरे करतो. हे आणि पॉवर बँकला चार्जिंग नाही ना आपल्या. तू असा घेतला थंडी लागते अजून तुला,
इथं बरा वाटतं जरा.
तेच तर इथे गरम गरम वाटतंय. अजून स्टारबक्स ओपन नाही झालं आहे बघा, अजून त्यांची क्लिनिंग चालू आहे. तर मस्त की मॅगडीला काही ना काहीतरी खाऊया. भाई साईराम. चला थोडं चार्जिंग वगैरे करून घेऊ. तर गाईज आपली ऑर्डर आलेली आहे, सगळी जण पोरं बसलेली आहेत. यो कॅशियर आहे, यो कॅशियर आहे, सगळ्या पोरांना यांनीच दिले पार्टी. काहीच खाऊया आता मस्तपैकी आणि नंतरला जाऊया आपल्या दुपारच्या हॉल्टला डायरेक्ट. या गाईज खायला.
स्टारबक्स आयला पैसा रे पैसा, फुल वन साइड पैसा.
आताच एक मॅकडोनल्डचा वडापाव खाऊन झाला.
वडापाव खाऊन झाले बघा. किती सारे वडापाव खाल्ले आपण इथे बसलेस. किती वडापाव खाल्ले तू? दोन खाल्ले. अरे बाकीच्यांचे सगळ्यांची मिळून. आणि हे भजी बटाट्यांचे, बटाट्याचे भजी उरले आता फक्त सगळ्यांच्या ताटामध्ये. सगळा फिनिश, सगळा फिनिश. हे बघा काय गँग बघ किती बसले, वन साइड गँग बसले.
आता मी सरबत पितोय.
कुठला? कोकम सरबत. कोकम सरबत पितोय.
कोकम सरबत आहे.
वडापाव, भजी बटाट्याचे आणि कोकम सरबत.
सरबत पितोय.
मस्त ना, पोटच टाईट नाही एकदम.
हा भाई सांगतोय अजून स्टारबक्स एकदा पण नाही पिली.
आईला डाव शेट माणूस आणि स्टारबक्स नाही पियाला अजून. गाईस आता मस्त एक संपूया सगळं. थोडासा कोकवर उरलाय वेस्ट. हा हा ना, आईला तुझा डबल आहे, तू डबल खातोय.
पाला घशाखालीच जात नाही.
का का गे? तर काय आता खाऊन वगैरे आम्ही आता बाहेर जरा फोटोशूट वगैरे करतो, थोडे फोटो वगैरे काढतो इंस्टाग्रामला पोस्ट करण्यासाठी. आणि इकडे बघा सगळी आपली गँग वगैरे आहे उभी, ते पण फोटोज वगैरे काढतात. आणि इथं पतू शेट, पतूचं ड्रेसिंग तर बघा. मागं फिर, मागं फिर. आई शपथ, ऐकते का, ऐकते का तू? एकच छावा. चालेल चालेल काय आता फोटो वगैरे काढतो आणि नंतर मग तुम्हाला भेटूया शिर्डीच्या वाटेवरील. कार्तिक भाईच नाद नाही केला हा का? चालेल चालेल, चला काय भेटूया डायरेक्ट आता मग शिर्डीच्या वाटेवर. आता डायरेक्ट दुपारच्या हॉल्टलाच आम्ही थांबू, आता कोण थांबणार वगैरे तर नाहीच आहे. सकाळी नाश्ता बिष्टा फुल जोरात केलाय, म्हणजे नाश्ता म्हणजे वडापाव मॅकडॉनल्ड्सचे. तर गाईज आता इगतपुरी गाव सोडलेलं आहे आम्ही आणि आता घोटीच्या दिशेने चालत आहे आम्ही. इगतपुरी गावातून येताना ऊन वगैरे पण खूप लागला. ती बघा बैलगाडी चालते आमच्या साईडने. चायला घाबरलो मी त्याने असं केल्यानंतर. आणि एवढा ऊन लागतोय ना काहीच इगतपुरी, एवढा ऊन लागतोय ना काय विचारू नका. इथे पतूने बघा पूर्ण पॅकअप केलंय, पूर्ण चेहरा वगैरे झाकूनच टाकला त्याने पूर्ण. बाबा बाबा हे बघा कसले रगील बैल आहेत, रगील. तर आता दुपारचा हॉल्ट आहे वाटतं आम्हाला आहे ना, त्या एक फार्म हाऊस टाईपमध्ये घर आहे तिथे आम्हाला वाटतं हॉल्ट असेल दुपारचा. तर बघू कसं काय ते. आता असला ऊन लागायला लागले ना, डोकं बिकं एकदम जाम झालंय. तर काय माहिती कधी येईल स्टॉप, कधी पोहोचू आम्ही. अजून इथून तरी कमीत कमी 6 किलोमीटर तरी अजून स्टॉप असेल. आता बघू. रोहित आणि रोहन आहे ना खूप मागे राहिलेत, म्हणजे एक 10-15 मिनटं मागे राहिले. ते स्टॉप घेतला त्यांनी, कारण की रोहितचे पाय दुखतात ना, कारण की तो विदाऊट चप्पल चालतोय म्हणून. तर आता बघू कसं काय होतंय पुढचं पुढे. आणि नाश्त्याला वडापाव होते, तर वडापाव मी खाल्ला नाही, कारण की मला नाही जमत वडापाव जास्त, पोटामध्ये आग टाईपमध्ये होतं म्हणून मी वडापाव खाल्ला नाही. आता डायरेक्ट दुपारचं जेवण करेन मस्तपैकी आणि दुपारच्या हॉटेलला एकदम आराम करेन मस्त.
कुठे चाललं बैलगाडी घेऊन?
काही चाललो मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला चालले.
ये मामाच्या गावाला.
<laughs> मजा आहे रे तुझी, बैलगाडीतून चाललाय.
अरे ये मामा.
ये मामा तुझे वाजेचे. चल मग साईराम, जा लवकर शिर्डीला पोचशील लवकर. तर काय इथं सगळी जण थांबलेत.
फक्त मंचुरियन खायचं.
काय रे मंचुरियन
आपली व्हिडिओ बघितली का नाही तुम्ही?
बघितली पहिले? काय खातोय सांग?
आता जरा सोया चिल्ली खातोय.
सोया चिल्ली आहे ही. आईला मंचुरियन वाटतंय.
भाई, आपली व्हिडिओ बघितली का नाही?
तर सगळी जण एकदम रगडा रगडी करताय तिकडे. सोनू बघा,
काय तुम्ही बघू शकता यांची आम्हाला रस्त्यामध्ये स्टारबक्स दिसलेली.
स्टारबक्सची कॉफी भेटली ना पडलेली.
तुम्ही अपमान करता स्टारबक्सच्या कॉफीचा. मग आम्हाला रस्त्यात भेटली तुमच्या नावाची कॉफी. मी स्नॅप पण काढला. मी रस्त्यात का टाकली?
तुम्हाला जादू दाखवतो
अपमान रे.
आता स्टारबक्सची राणी रागवेल याच्यावरती.
इकडे.
मग राणी रागवेल बघ आता कसली.
नाही नाही,
तर चला काय थोडस खाऊया. आणि माहिती आहे, बादशाह बादशाह बनवले.
नवीन रेट, नवीन रेट, नवीन रेट.
घे स्टारबक्सची कॉफी. तर काहीच खाऊया थोडस. बस झाला खाऊ. मग माझं पोट तर भरलंय तरी पण थोडेसे 2-4 पीस खातो आणि मग जाऊया डायरेक्ट दुपारच्या हॉल्टला. कसा विषय भाई, सगळ्यांनी शॉर्टकट मारलाय. सगळ्यांनी, सगळ्यांचे चेहरे बघून घ्या मंडळांनी, सगळ्यांनी शॉर्टकट मारलाय. तिथून डायरेक्ट निघतील स्टॉपला. 15-20 मिनिटं वाचवले पोरांनी उन्हातून. चला काय आपण पण जाऊया स्टॉपवर आणि डायरेक्ट जाऊन चार्जिंगला लावूया फोन. काही जा बघा, हा समृद्धी महामार्ग आहे आणि इथून खालून डायरेक्ट त्या साईडला रस्ता निघालाय. कसा शॉर्टकट आहे बघा, ओरडा आहे. कसे ओरडत चाललेत बघा सगळी जण, आम्मा आम्मा करत चालले. तुझा पहिले म्हणजे मेला तर तू मारशील पहिले. पतू नीट हा नीट थांब सुजल, तू थांब. तर गाईज आता आम्ही थांबलोय ऊसाचा रस प्यायला. 10-15 जण मस्त की ऊसाचा रस पिणार. आता वरच आहे बघा, ऊसाचा रस वगैरे पिऊया, कारण की हा आत्ताचा स्टॉप आहे ना खूप लांब असतो आणि गरमीने पूर्ण हालत खराब झाली बघा. पूर्ण चेहरा काळा पडलाय, पूर्ण चेहरा काळा पडलाय. जाऊन मस्त की आंघोळ करूशी वाटतं मग थंड पाण्याने. आता बघू कसं काय कधी पोहोचतो. अजून तरी आम्हाला एक अर्धा तास तरी चालायचं आहे त्यानंतर. आणि रोहन आणि रोहित तर खूप म्हणजे आमच्यापेक्षा 3 किलोमीटर मागे आहेत. आता बघू ते कधी येतात ते. सध्या तरी ज्यूस पिऊया.
तर गाईज, फक्त शिर्डी 100 किलोमीटर दूर आहे इथून आपल्यापासून आता. आणि आपण नाश्ता, जेवणाचा हॉल्ट कधीच सोडलेला आहे. आता इथून डायरेक्ट संध्याकाळच्या नाश्त्याच्या हॉल्टला. भाई, आम्ही मगाशी फोटो काढले, फोटो दाखव भाई आपले सगळ्यांचे. कसा विषय, कसा विषय, सगळ्यांचे फोटो काढले आहेत. फक्त 100 किलोमीटर काय, फक्त 100 किलोमीटर.
दर्शनाची आस कधी थांबायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
ओम साईराम.
ओम साईराम.
काहीच आता चायचा स्टॉप आलेला आहे आणि ते आम्ही सगळे चाय पितोय. 5 कप.
फुकट थोडे लेंदे.
गोरा दिसतोय रे तू.
पिला मी चाय, पिला, संपला संपला.
पियाला काय बोलतो?
दोन टोस्ट खाल्ले, बटर
हा
कुठे आणले तो पैसे घेतले ना?
खाल्ले आणि शेव खाल्ली आणि हे खाल्ले, गाठे खाल्ले आणि ते चमच्याने खाल्ले आणि ते गोड गोड लागले, मग खाल्ले, मस्त लागले म्हणून खाल्ले.
हा, बटर नाही, पण बटर नाही. हा काय बोलतो? ठीक आहे, ठीक करू का बंद व्हिडिओ करू आता त्याला? काढले बंद. आता भाईला अंबानीचा कॉल आलाय भाईला. चला काय या नाश्ता करायला. आता नाश्ता वगैरे करू.
ए चाय नाश्ता नाही.
चाय चाय.
सॉरी, चाय पियाला.
सर्जा आलाय सर्जा.
तर गाईज आता बॅग वगैरे शोधूया आणि जागा वगैरे पकडूया. तर मस्त आहे की तिथे जागा पकडलेली आहे. बघू आता तिकडे थोडा वेळ झोपू, आराम करू. पहिले बॅग तर शोधूया. बॅग बघ किती आहे त्यात. पहिले माझी बॅग शोधायची. बॅग शोधल्यानंतर भेटूया. सोनू चमकतो बघा. चला, दादा उभं राहिले इलेक्शनला. कुठला विपक्ष का? ऑरेंज विपक्ष. सदाबंद कंपनी, सदाबंद कंपनी आहे. चला बॅग शोधूया आता.